लोकसभेचं इलेक्शन चालू आहे. माझी विलासपूर गोळीबार मैदानच्या सर्व नागरिकांना श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले खासदार साहेब हे यांचं इलेक्शन चालू आहे. त्या इलेक्शनच्यासाठी आपण विलासपूरला पदयात्रा काढली. ही पदयात्रा माझ्या ऑफिसपासून विलासपूर भागात आणि गोळीबारच्या भागात प्रत्येक घरा टू घर जाऊन पॅम्पलेट वाटून आपण ही पदयात्रा करायची आहे. माझ्या विलासपूरच्या आणि गोळीबारच्या सर्व नागरिकांना, ज्येष्ठ असू दे, युवक असू दे, महिला वर्ग असू दे, सर्व नागरिकांना माझी एक नम्र विनंती आहे, आपण उद्या दुपारी साडेचार वाजता आपण पदयात्रा चालू करायची आहे. माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, आपण पदयात्रेला सर्व सर्व नागरिक म्हणून आणि दोन्ही महाराजांना आपल्याला ताकद द्यायची म्हणून कमळ चिन्ह आपलं उदयनराजेंचं आहे. सात तारखेला मतदान करायचं आहे. आपण घर टू घर जाऊन आपल्या नेत्यासाठी आणि आपल्या महाराजांसाठी, दोन्ही महाराजांसाठी आपण आपण ह्या पदयात्रेला सगळी विलासपूरचे नागरिक यावं अशी माझी नम्र विनंती आहे. आपण घर टू घर जाऊन पॅम्पलेट वाटू. उद्या बरोबर साडेचार वाजता ऑफिसपासून पदयात्रा चालू करायची आहे. पुन्हा एकदा माझ्या विलासपूरच्या सर्व नागरिकांना नम्र विनंती, आपण ह्या पदयात्रेत सगळेजण सामील व्हावं अशी कळकळीची सगळ्यांना विनंती आहे.